मित्रांनो, आज उंबर्डे येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका चटणी भाकरीचा राजा मित्रांनो गट पास झाला आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो व्हिडिओमध्ये कसं आपल्या घरनिकीच्या राजाला गटाला स्पीड लागला आहे. मित्रांनो, आज आपल्या घरनिकीचा राजाचा पायरा होता कळंबीच्या शंभूबरोबर आणि ते सुंदररित्या असा मित्रांनो गट क्रमांक 13मध्ये आपला घरनिकीचा राजा आणि कळंबीचा शंभू मित्रांनो पळाला आणि या मैदानात सेमीसाठी पात्र झाला आहे. तरी मित्रांनो, चटणी भाकरीचा राजा, घरनिकीचा राजा आणि शंभूला आपण या मैदानात सेमीसाठी शुभेच्छा देऊया. तर नक्कीच मित्रांनो, या मैदानात आपल्या घरनिकीचा राजा आणि शंभूने मित्रांनो एक नंबर केला पाहिजे. कारण मित्रांनो, आपल्या सगळ्यांनी माहितीच आहे की आपल्या घरनिकीच्या राजाला पायऱ्याला अडचण येत आहे आणि टॉपच्या पायऱ्यात आपला घरनिकीचा राजा आपल्याला पळताना दिसत नाही. तर मित्रांनो, नक्कीच आपला घरनिकीचा राजा आज या मैदानात प्रथम क्रमांक करेल हीच आपण सेवागिरी महाराजांच्या प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.